नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. आजच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये पाहूयात, हसन मुश्रीफ यांच्या मतदार यादीत कोणता घोळ झालाय? मंत्री विखेंवर डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी नेमका काय आरोप केलाय? जालना महापालिका निवडणुकीत भाजप युती करणार का? आणि जालना ते तिरुपती रेल्वे कोणत्या मार्गे धावणार? पाहुयात प्रत्येक बातमी विस्ताराने. कागल नगर परिषदेची सर्व प्रभागांची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये तीनशे बेचाळीस मतदारांची नावे गायब आहेत, तर आठशे बावीस नावे दुबार व चारशे अठ्ठावन्न मृत मतदार असून ती नावे अद्याप वगळलेली नाहीत. तरी यासाठी जबाबदार असलेल्या मुख्याधिकारी व संबंधित मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते व शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांनी आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. तसेच याबाबत न्याय न मिळाल्यास न्यायालयात जाऊ असा इशाराही दिलाय. मंत्री राधाकृष्ण विखेंनी मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती आणि मराठा समाजातील विविध सामाजिक संघटना, अभ्यासक, याचिकाकर्ते आणि समन्वयक यांची बैठक बोलावून चर्चा घडवून आणावी अशी मागणी मराठा समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी केली आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना काही मराठा तरुणांनी त्यांना घेराव घालत दोन सप्टेंबर रोजीच्या जी आर बाबत जाब विचारला. या प्रकरणावर लाखे पाटील यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.
सकाळी छत्रपती संभाजीनगर येथे एका पंचतारांकित हॉटेलमध्ये मराठा आरक्षण विषयक उपसमितीचे अध्यक्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना दिनांक दोन सप्टेंबरच्या फसव्या शासन आदेशामुळे काही मराठा तरुणांच्या रोषांना सामोरं जावं लागलं आणि सामोरं जात असताना त्यांनी ज्या पद्धतीने त्या तरुणांची झाडाझडती घ्यायला लावली, प्रचंड मोठा पोलीस फोर्स त्या ठिकाणी गोळा केला आणि तरुणाबरोबर चर्चा करत असतानाही त्यांनी पोलिसाच्या दडून चर्चा केली. या संपूर्ण प्रकरणाचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटीलला इशारा देतो की आम्ही आपल्याला गोलमेज परिषदेनंतर सातत्यानं आवाहन केलंय की मराठा समाजामध्ये कार्यरत असलेल्या विविध विविध सामाजिक संघटना, अभ्यासक, याचिकाकर्ते आणि समन्वयक यांच्याबरोबर आपण मराठा आरक्षण विषयक उपसमितीची एक अधिकृत बैठक बोलून चर्चा घडवून आणा. आमचे प्रश्न ऐकून घ्या. दोन सप्टेंबरच्या शासन आदेशामध्ये जो मराठा शब्द आहे आणि हैदराबाद गॅजेट आहे, हे नेमकं मराठ्याला कसं लागू होणार आहे याची एस ओ पी काय आहे, जे आजपर्यंत आपण.
प्रत्येक पक्ष आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं तयारीला लागले असून जालन्यात देखील भाजपनं तयारी सुरू केली आहे. जालना महापालिकेची निवडणूक भाजप हा स्वबळावर लढवण्याच्या तयारीत असल्याची माहिती भाजप नेते Kailas Gorantyal यांनी दिली आहे.
प्रयत्न तर चालू आहे ना. हे बघा, हे जोपर्यंत वार्डाची रचना होत नाही, जोपर्यंत वार्डाची रचना कम्प्लिटली मंत्रालयातून त्याच्या जोपर्यंत कॉपी येत नाही, एक दुसरा वार्डात रिझर्वेशन कोणता होईल, महिला होईल, ओपन होईल, ओबीसी होईल, एस सी होईल, ते बघावं लागेल. आणि महापौरचा उमेदवार कोणत्या कॅटेगरी असेल ते होणार. आणि रणनीती तर चालूच आहे ना. भारतीय जनता पार्टीची रणनीती चालू. काल रवींद्र चव्हाण साहेब होते, आठ चार आठ दिवस अगोदर सन्माननीय फडणवीस साहेब होते, ते चालू आहे ना.
जालन्यात मग कशा पद्धतीची लढत आपल्याला अपेक्षित
जालन्यात बघा, आम्ही तर एकटा लढण्याची तयारी आमची आहे.
मैत्री?
हा मैत्रीपूर्ण समजा किंवा एकटा असं जे तुम्हाला योग्य वाटतं तसं लिहा, पण आम्ही तर स्वावलंबर लढणार अशी आमची घोषणा आहे.
ट्रेन ऑन डिमांड योजनेअंतर्गत जालना ते तिरुपती आणि पुढे तिरुचनूर अशी विशेष गाडी सुरू होती. मात्र आता ही स्पेशल ट्रेन लातूर मार्गे तिरुचनूरला जाईल, त्यामुळे तिरुपतीला जाण्यास दोन तास अधिक लागतील. बिदर मार्गावर तिसऱ्या रेल्वे लाईनचं काम सुरू असल्यामुळे ही गाडी रद्द न करता रेल्वेने तिचा क्रमांक आणि मार्ग बदलण्याचा निर्णय घेतलाय. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे बीडमधील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र शासनानं एकशे दोन कोटी त्रेसष्ट लाख रुपये मंजूर करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिली आहे.
सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. मी विवेक जॉन्सन, जिल्हाधिकारी बीड. बीड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये झालेलं नुकसान पुरामुळे असेल या अतिवृष्टीमुळे असेल, यासाठी आमच्याकडे पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख इती रक्कम प्राप्त झालेलं आहे आणि या रक्कमसाठी अनुदान अपलोड करण्याच्या प्रक्रिया आता पोर्टलमध्ये चालू आहे. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे आणि सूचना आहे, तुमच्याकडे फार्मर I D असेल, तुमच्याकडे अग्रिस्टॅकचा I D असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या ई के वाय सी करण्याची गरज नाही आहे. या अनुदानची रक्कम थेट तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तुमचा फार्मर I D आणि अग्रिस्टॅकचा I D तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तुमच्या ई के वाय सीचा प्रक्रिया एक करून घेतला पाहिजे. त्यासोबतच आपण या अनुदानच्या लाभार्थीची यादी गावनिहाय सर्व सी एस सी सेंटरमध्ये, त्यासोबत तलाठी ऑफिस, ग्रामपंचायत भवनमध्ये सुद्धा दाखवणार आहे. या यादीबद्दल, या या पूर्ण प्रक्रियेबद्दल तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या तक्रार असेल, कुठल्याही प्रकारची शंका असेल, तुम्ही स्क्रीनमध्ये दाखवला या टोल फ्री नंबरमध्ये तुम्ही संपर्क करू शकतो. सर्व शेतकरी बांधवांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. दिवाळी सुरू होताच पुणे शहरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. पारंपरिक मातीचे दिवे, पणत्या आणि आकर्षक आकाशकंदील खरेदीसाठी पुणेकरांची पावलं कुंभारवाड्याकडे वळत आहेत. शनिवारी दिवसभर कुंभारवाडा परिसरात खरेदीदारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. पारंपरिक कलेला आधुनिक स्पर्श देणारे डिझाईन यावर्षी ग्राहकांच्या विशेष पसंतीस उतरल्याचं पाहायला मिळाले. कुंभारवाड्यातील या घडामोडींचा अंदाज घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा मालुसरे यांनी.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, स्वागत आहे तुमचं News Uncut मध्ये. दिवाळीचा सण आला आहे, या निमित्ताने आपण पाहतोय पुणे शहर नटलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पुणे आणि दिवाळीमध्ये सर्वात महत्वाचं असं ते म्हणजे पणत्या. आणि आता आपण कुंभारवाडा या ठिकाणी आहोत आणि कुंभारवाडा या ठिकाणी एक कुंभारवाडा या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने अशा वेगवेगळ्या अशा पणत्या आपल्याला पाहायला मिळतात. ह्या दुकानामध्ये आपण पाहतोय वेगवेगळ्या प्रकारचं दिवाळीचं साहित्य आपल्याला पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या रंगा रंगबिरंगी अशा पणत्या पाहायला मिळतात, वेगवेगळ्या आकाराच्या अशा पणत्या पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काही आजी आहेत. आजी, काय या वर्षी काय वैशिष्ट्य आहे, काय या वर्षी वेगळं आहे दिवाळीच्या सणानिमित्त पणत्या?
या वर्षी खूप काही वेगळे वेगळे, आता मी कशा कशाचे नाव सांगू.
हम्म
काच देवा आहे, दुसरा पण ल- नंददीप म्हणून तसलं आलेलं आहे.
हम्म
अजून रंगीत पंत्या आल्या त्या वर्षी. रंगीत पंत्याचं खूप प्रमाण आहे, जास्त प्रमाणात रंगीत पंत्या आहेत.
हम्म
आणि बाकी साध्या पण असतात. चाललंय, कलकत्त्यावरून पण येतात, सात देवा पाच देवा असे वेगळे वेगळे प्रकारचे आहेत.
कुठून येतं आजी हे साहित्य सर्व कुठून येतं?
हे सगळं गुजरातवरून येतं, कलकत्त्यावरून येतं, काही असं पॉंडिचेरीवरून येतं, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी येतो माल सगळा.
हा, ग्राहकांकडून कोणती मागणी जास्त केली जाते, म्हणजे कोणते असे दिव्याचे प्रकार?
असं काही नाही, त्यांना दिसले की ते लगेच पटपट उचलत.
हा.
कोल्हापूर हायकर्स फाउंडेशनच्या वतीनं यंदाही ऐतिहासिक पन्हाळा गडावर एक सांज पन्हाळा गडावर अंतर्गत दीपोत्सव साजरा करण्यात आलाय. गडावरील शिवमंदिराचं पूजन करून पहिला दिवा शिवरायांच्या चरणी अर्पण करत युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती यांनी दीपोत्सवाचा शुभारंभ केलाय. यावेळी उजळलेल्या लाखो दिवांच्या साक्षीनं वीरभद्र मर्दानी आखाडा पथकानं शिवकालीन युद्धकलेची थरारक प्रात्यक्षिकं सादर केली आहेत.
गोंदियाच्या देवरी तालुक्यातील धवलखेडी गावात अंगणवाडी पोषण आहार मुलांना वितरित करण्यात आला. एका मुलानं घरी गेल्यानंतर पोषण आहार पाकिट उघडल्यावर त्यामध्ये मेलेला उंदीर आढळून आलाय. या घटनेनं मोठी खळबळ उडाली असून प्रशासन मुलांच्या आरोग्याशी खेळत असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. मध्य प्रदेशातील सरकारी महाविद्यालयात युवक महोत्सवाच्या दरम्यान मुलींचे कपडे बदलत असतानाचे त्यांचे व्हिडिओ शूट केल्याच्या गंभीर प्रकरणात तीन विद्यार्थ्यांना पोलिसांनी अटक केली. आरोपी हे वीस ते बावीस वर्ष वयोगटातील असून त्यापैकी एक जण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा पदाधिकारी असल्याचं समोर आलंय. या प्रकरणामुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. कल्याणमधून समोर आलेल्या धक्कादायक प्रकरणात एक राजकीय पक्षाशी संबंधित तरुणानं आपल्या प्रेयसीवर अत्याचार करून तिला ब्लॅकमेल केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. लग्नाचे आमिष दाखवत एकोणतीस वर्षीय तरुणीवर बलात्कार करण्यात आला. एवढ्यावरच न थांबता आरोपीनं तिचा मोबाईल हॅक करून तिच्यावर पाळत ठेवली आणि अश्लील व्हिडिओ बनवून धमक्या देत मानसिक छळ केला. या प्रकरणी पोलिसांकडून आरोपी विरोधात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला असून तो सध्या फरार आहे. या बातमीसह महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.